जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आमची चालू आहे पार्टी पार्टी. त्रिशा खुश, लेकरं खुश, सगळे खुश. आणि यात आमची व्यवस्थित दिसत नाही बरं काय, ते अंधार अंधार, पावसाळा खूप चालू झाले, खूप पाऊस पडतोय आमच्याकडं, त्यामुळं. तर आम्ही केले आता मटणाची बिर्याणी. आणि ते काय व्हिडिओ रेसिपी काढली नाही हो आम्ही. रेसिपी बनवताना खरं तर करायला पाहिजे होता व्हिडिओ, नाही केला. हे बघा सगळ्यांचंच खाणं चालू आहे. इकडं बिर्याणी कोणी बनवली? अरे बिर्याणी कोणी बनवली?
तू मम्मी.
अय पागल, मी बनवलोय. कशी लागती बिर्याणी?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आ कीर्ती कशी आहे बिर्याणी? म्हणजे मी मस्त बनवतोय काय? मग जाऊ काय मास्टर शेफ मध्ये?
जा, जाऊ नको
का दुसऱ्याला आपल्या हाताचं स्वाद द्यावा लागतोय की, देऊ की.
एक नंबर लागायले.
आता मी का नाही बिर्याणी घेतलंय परातीत. जास्त काय मला बिर्याणी नको म्हणलं, लेकरांची लय दिवसापासून इच्छा होती की बिर्याणी खायची. आणि ते कसं की चिकन खात नाही ना आम्ही, त्यामुळं बिर्याणी बनवत नसतोय. मग मटणाचं कसं असतंय की आपण सतत आणत नसतोय ना, मग त्यामुळं एक अर्ध्या किलो एक किलो मटणाची बिर्याणी बनवली. आणि हे रात्रीची आपली भाजी होती ते तसंच पडले, अजून कुणी खाय पण ना. <clears throat> लेकरं <clears throat> या दिवसात कसं की खात बी नाहीत लय.
नको,
आता त्यांना म्हणलं शाळेत पळत होते, म्हणलं पहिलं खाऊन करून जावं मग परत तयार होऊन.
एक नंबर लागले.
तर त्यांना पण बसवलं तिकडं. बाबा खायलेत आमचे. बातून काही देर साजी आ शेरवाला. त्यांना विचारलं बाबाला आमच्या भाषेत, तुम्हाला देऊ का? त्यांनी म्हणले नको. त्यांनी तिकडं तोंड करून बसलेत पलीकडं. या चिल्लर गँगनं पूर्ण गच्च केलंय ना, त्यामुळं. आता खाऊ का मग मी? या रे मित्रांनो तुम्ही पण बिर्याणी खायला. या रे दे की सगळ्यांना निमंत्रण.
अरे या की काका, मामा, दादा
कशाला?
बिर्याणी खायला,
हा खा खा मटणाची बिर्याणी मस्त लागायली ना, घेऊन खा अजून.
मटणाची बिर्याणी एक नंबर लागली, एक नंबर लागली.
रोहन घेऊन खा, कीर्ती अजून घेऊन खा,
आता मला वाटायला एक भोगला खाऊ.
खा खा, जेवढं खायचंय तेवढं खा, पोटभर खावा, पण शाळेत जावा. हो चला या बरं मित्रांनो, आता मी पण खातो. आम्ही का नाही यामध्ये तिखट वगैरे काही टाकलं नाही आहे, फक्त मसाले वगैरे तेवढंच. जास्त तिखट वगैरे लेकरं बारकी खात्यात ना, त्यामुळं टाकलं नाही. म्हणून तर मी शेरवा त्यात टाकून खायलोय. तुमच्या वहिनीची एक परात झाली बाबा खाऊन. आता मी पण खातो गप्पा गप्पा. वडलं एक परात तर खाल्लं गप्पा गप्पा, नॉनस्टॉप गाडी चालू आहे.
बिर्याणी दे म्हणा,
द आर्यनला दे, मागते दे.
बिर्याणी दे की.
दोन का नाही नुसतं म्हणतंय मला लय खा वाटतंय, लय खा वाटतंय. खातंय किती? तेवढंस दोन चार घास.
खात नाही पण खाते खाते म्हणते.
खात नाही पण नुसता खातो खातो म्हणतंय का नाही?
हं.
त्याला झोडपाय पाहिजे काय र?
गाडी पडली होती तेव्हा तिथं मी पकडलो.
कुठं? को हां हां ते हां मी मोटरसायकल लावलो आणि म्हणजे मी कामावरनं आलो, मोटरसायकल लावलो. त्यांना म्हणलं बिर्याणीचं सगळं साहित्य आणलंय आणि बनवा. आणि मग मी गेलो साईडला. मग ह्या दोघांनी काय केलं, गाडीवरती येऊन बसले आणि गाडी झुकली पाकच त्यांच्या अंगावरती. मग आर्यननं पकडली गाडी, पडू दिलं नाही. मला हाक मारला लगेच, पप्पा गाडी पडायली म्हणून. तवर मग मी पळत गेलो.
आर्यनमध्ये ताकद आहे.
आणि तुझ्यात नाही काय, तू पण खायचं पोटभर, मग येते ताकद.
गाडीवर बसले अजून मी पकडलो तेव्हा आपण. अरे उतर उतर की गाडी पडशील माझ्या अंगावर.
घेऊन खा रोहन. पाणी दे म्हणा त्याला, मॅडमनं लई खाल्लंय, पाणी द्या. ग्लास उद्या कीर्ती.
काय मॅडम पाणी घ्यायचं का?